व्यर्थ.
तुमच्या विनो व्यर्थ.
मोलाचे ते अलंकार जसे असती शृंगारात हो.
मोलाचे ते अलंकार जसे असते शृंगारात.
हा, मोलाचे ते अलंकार जसे असती शृंगारात हो.
मोलाचे ते अलंकार जसे असती शृंगारात.
ओ मुकुटा, मुकुटा वाचून न शोभे हिरा. ओ सभा मैदानी जनता रूपी तुम्हीच हो ईश्वर.
तुम्हीच हो ईश्वर.
ओ तुम्हीच हो ईश्वर.
तुम्हीच हो ईश्वर.
ओ ईश्वराच्या सेवेत सुखावती वेडे कलाकार.
ईश्वराच्या सेवेत सुखावती वेडे कलाकार.
ईश्वराच्या सेवेत सुखावती वेडे कलाकार हो.
ईश्वराच्या सेवेत सुखावती वेडे कलाकार.
ओ देवा, देवा, भोळी सेवा गोडी करा.
तुम्हा पहिला मानाचा मुजरा. हो घ्या हो घ्या हो शाहिरी मुजरा. हो आमचा घ्या हो शाहिरी मुजरा.
हो श्रोता कलेला आधार खरा. तुम्हा पहिला मानाचा मुजरा. हो घ्या हो घ्या हो शाहिरी मुजरा. हो आमचा घ्या हो शाहिरी मुजरा.
हो तुम्हा पहिला मानाचा मुजरा.
हो हो ताल सुराने गाती. हो शाहीर शिवाच्या कवनी शब्द फुले तुम्हा अर्पिती हो.
शाहीर शिवाच्या कवनी शब्द फुले तुम्हा अर्पिती
हो. शाहीर शिवाच्या कवनी शब्द फुले तुम्हा अर्पिती हो.
शाहीर शिवाच्या कवनी शब्द फुले तुम्हा अर्पिती.
देवा, देवा, आशीर्वाद ह्या लेकरा. तुम्हा मित्र, म्हणून आम्ही आहोत. तुम्ही नसले तर आम्ही कोणापुढे गाणार? म्हणून आमच्यासाठी श्रोता हा सर्व मोलाचा आहे. तो जरी मला मावळे कमी असला तरी तो आमच्यासाठी मोठा आहे. आणि आम्ही नेहमी सांगतो, गर्दी ही आमच्यासाठी महत्वाची नाही, आम्हाला दर्दी पाहिजे. आणि तुम्ही दर्दी आमच्या छत्रपती शिवाजी मावळ्यांच्या तुलनेत बसताय.